काय करता, लेकरू रोळ आहे ना, सुधरलं पाहिजे ना. आता तूप खाल्ल्याबरोबर रूप येत असते काय?
नाही.
काल मी एक रेसिपी टाकली की नाही, एक बाई म्हणते म्हणूनच तो पोरगा एवढं सुधरेल आहे. म्हणजे काय तूप खाल्ल्याबरोबर रूप येत असते काय? आणि दोन तीन दिवसापासून आपण स्टार्ट केलं. काय येणाऱ्या पंधरा तारखेला स्वराजचा बर्थडे आहे, परंतु तो मी साजरा करू शकत नाही, सॉरी. कारण कसं आहे, स्वरा स्वरा इथं नाही आहे त्याच्यामुळे. हॅलो फ्रेंड्स, तर स्वराजचा आता पंधरा जुलैला बर्थडे आहे, पण तो मी साजरा करू शकत नाही. आता मला काही म्हटलं तरी चालेल, भेदभाव करते काही म्हटलं तरी चालेल, परंतु मी स्वराजचा बर्थडे करू शकत नाही. आणि भरपूर लोकांनी मी मिनी ब्लॉगमध्ये ड्रायफ्रूटची जे बर्फी टाकलेली आहे त्याची रेसिपी विचारत आहे, तर मी आता तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. याच्यामुळे खरंच स्वराजचं वजन गेन झालेलं आहे, तुम्ही सुद्धा हे नक्कीच ट्राय करा. तर चला सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
स्वराज इकडे आहे का? चला तर आज आपण सगळ्यात अगोदर स्वराजच्या शाळेत जाऊया. Guys, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज तुम्हाला काही गुड न्यूज द्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे का, येणाऱ्या पंधरा तारखेला स्वराजचा बर्थडे आहे, परंतु तो मी साजरा करू शकत नाही, सॉरी. कारण कसं आहे, स्वरा स्वरा इथं नाही आहे, त्याच्यामुळे मी बर्थडे साजरा करू शकत नाही. पण हो, मी रक्षाबंधन खूप साजरं करणार आहे आणि त्याच्यामध्येच दोघांच्यासाठी दोन केक आणि काहीतरी प्लॅनिंग मी केलेली आहे. कारण तुम्ही बघितलेलं आहे की स्वरा आता हॅपी आहे, मस्त आहे. आणि राहिला नाश्ता सेंटर, तर सर्व ऑल इन वन तयारी झालेली आहे, परंतु मी का ते लावत नाही आहे तर त्याचं कारण आता बघूया. तर आता स्वराच्या स्कूलमधून आलेली आहे आणि टोकन वगैरे आणलेलं आहे, त्याचं ड्रेसचं, बुक्सचं सर्व काही आणलेलं आहे आणि जे डॉक्युमेंट्स द्यायचे राहिले होते ना ते पण देऊन आलेली आहे. तर चला व्हिडिओला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आमच्या इथं बघा काहीतरी गोंधळ तिकडं चालूच असतो स्वराजचा. पिलुवा पप्पा येतात, पिल्लू ये, कमी या कमी या. स्वराज उद्यापासून शाळेत जाणार आहे माझा पिल्लू, ते बघा शाळेत जाशील ना पिल्लू? जाणार ना? जातो ना? चल पप्पी दे मम्माला एक. आपण शाळेत गेलो होतो ना? हम्म. पप्पी दे. शाळेत जाशील ना मग? मला करमणार नाही पिल्लू तू शाळेत जाशील तो. बघा कसा रडतो, ड्रामेबाज बघा माझा, बघा माझा ड्रामेबाज. पिल्लू तुला मम्माला सोडून करमणार शाळेत? अच्छा तर सॉरी, मी सुरुवातीला मोहिनी हजारे म्हटलेला आहे. तर हा ब्लॉग मला मोहिनी हजारेलाच टाकायचा होता, पण घाई गडबडीत तो या चॅनलला आलेला. It's okay. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर ब येणाऱ्या पंधरा जुलैला स्वराजचा बड्डे आहे आणि मी मी मला असं वाटलं मी गणेशजीला असं सांगणार की मी स्वराजचा बड्डे करू शकत नाही, तर गणेशजीला राग येणार, पण तसं काही झालेलं नाही आहे. कारण पंधरा जुलैला स्वराजचा बड्डे आहे. येणाऱ्या पंधरा जुलैला तो तीन वर्षाचा झालेला आहे आणि तो झाला ना तेव्हापासून माझ्या आयुष्यात भरपूर चेंजेस झालेले आहे. आणि माझ्या आयुष्यात खरंच सांगते खूप म्हणजे खूप असा हॅपीनेस आलेला आहे. स्वरामुळे तर मी खूप म्हणजे स्वरामुळे मी स्ट्रॉंग झालेली आहे. जर मी स्ट्रॉंग झाली असेल ना ते माझ्या मुलीमुळे, कारण माझा पहिला नवरा सोडून गेला तेव्हा माझ्या पदरात स्वरा आणि स्वराची जबाबदारी होती. परंतु तेव्हा माझ्या स्वराकडे पाहू पाहू मी कामधंदे केले, स्वयंपाक केला लोकांच्या घरी, हॉस्पिटलला जॉब केला. फक्त ची तिच्याकडे पाहून मला जगण्याचं बळ आलं किंवा व्हिडिओकडे व्हिडिओ बनवण्याचं बळ आलं किंवा लोकांना तोंड देण्याचं जे काही बळ आलं ना, म्हणजे म्हणजे ते माझ्या मुलीमुळे आलेलं आहे. आणि नंतर माझी फायनान्शियल कंडिशन सुधारलेली आहे ती माझ्या स्वराजच्या पायगुणामुळे. माझे दोन्ही मुलं माझ्यासाठी खूप लकी आहे आणि मी खूप स्वतःला प्राऊड करते की माझे दोन्ही लेकरं हे चांगले आहेत आणि मला त्यांना चांगल्या मार्गावर सुद्धा लावायचं आहे. तर इथं शाळेतून आलो होतो, स्वराजची स्वराजला स्वराजच्या शाळेत नेलं होतं आणि तिकडून आल्यानंतर मी स्वयंपाक केला आणि आम्ही निघालो स्वराजच्या शॉपिंगला.
कुठं चालला? कुठं चालला? चल लवकर, चल चल.
तर पंधरा जुलैला स्वराजचा बर्थडे आहे, परंतु मी साजरा तो करू शकत नाही. त्याचं एकच कारण म्हणजे की स्वराज स्वरा घरी नाही आहे आणि आम्ही बड्डे कसा काय साजरा करूया. तर मी असं ठरवलेलं आहे की पंधरा जुलैला बड्डे साजरा न करता स्वराला अठरा ऑगस्टला मला घ्यायला जावं लागणार आहे आणि तेवीस की पंचवीसपर्यंत ती आमच्यासोबत राहणार आहे. मग तेव्हा मला तिला बाहेर फिरायला पण न्यायचं आहे आणि तुळजाभवानी आमचं कुलदैवत आहे, तिथं पण दर्शनाला दोन्ही मुलांना घेऊन जायचं आहे. आणि रक्षाबंधनला मस्तपैकी मी डेकोरेशन करणार आणि दोन केक आणणार आणि दोघांची बड्डे साजरा करणार, कारण पंधरा जुलैला स्वराजचा बड्डे आहे आणि दोन ऑगस्टला स्वराजचा आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की स्वराजचा बड्डे कॅन्सल करायचा आणि हो त्या दिवशी एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा आमच्या इथं गोरक्षण आहे जिथं गाई वगैरे असतात, तर त्यांना काहीतरी फळ फ्रूट अशा दानामध्ये द्यायचा, जेणेकरून आपल्याला बड्डे करायचं म्हणजे हे राहणार नाही बाबा आपण मनात असं म्हणू नाही शकणार की मी बड्डे साजरा केला नाही. बरोबर आहे ना? तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्कीच सांगा की माझंही योग्य आहे की नाही. तर आम्हाला टोकन मिळालेलं होतं, तर आम्ही गेलो होतो युनिफॉर्म आणायला. पहिले बुक्स घेतले आणि बुक्स झाले अक्षरशः पंचवीसशे रुपयाचे आणि स्वराजचे दोन युनिफॉर्म, हा स्कूल युनिफॉर्म आणि अजून एक स्पोर्ट युनिफॉर्म, तो युनिफॉर्म झाले बाराशे रुपयाचे. म्हणजे बघा एवढूसा जीव, एवढूसा जीवाला किती महाग कपडे बुक्स घेतलेले आहे. गणेशजीचं म्हणत होते की बाबा एवढूशा जीवाला एवढं मोठं म्हणजे तोलणार का, कपडे तोलणार का, बुक्स तोलणार का, पण ते बरोबर आहे. पण जगात एवढी कॉम्पिटिशन वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांना घरी ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे स्वराजला नर्सरीला टाकलेलं आहे. तर तुम्हाला स्वराजचे दोन युनिफॉर्म कसे वाटले ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, स्वराजच्या बड्डेला सर्वांनी भरपूर शुभेच्छा द्या.
आशीर्वाद द्या, बाकी माझ्या स्वराजला काहीही नको आहे. तर स्वराजने ड्रेस घातला आणि त्याच्या पप्पाला दाखवायला गेला की पप्पा पप्पा मी कसं दिसत आहे.
इकडं पाय ना. बाप ऐ मस्त दिसून राहिला रे चिकरू.
आता मी शाळेत जातो.
सॉरी ना, उद्यापासून शाळेत जायचं ना आपल्याला. हा, तर स्वराजसाठी आम्ही काहीतरी खास बनवत आहोत. तुम्ही बघू शकता त्याचे पप्पा हे करत आहेत. काय करत आहोत तुम्ही?
आलू किसू
खोबरं
हा आलू
खोबरं किसत आहे.
तर ही आहे ती ड्रायफ्रूटची बर्फी. याच्यामध्ये एक वाटी काजू, एक वाटी बदाम आणि थोडासा डिंक घेतलेला आहे आणि तो आता मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वाटी एक वाटी गूळ, एक वाटी खारीक बदामसुद्धा आपल्याला हवी आहे. तर ही पावडर काजू बदाम आणि डिंकची हे एक वाटी पावडर खारीकची आणि एक वाटी गूळ काढलेला आहे आणि एक वाटी खोबरं किस बारीक करून घेतलेला आहे, एक वाटी कणिक. तर आता सर्वप्रथम आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं आहे, बरोबर, कारण तशी मुलं तूप खायला कंटाळवाणा करतात. तर एक वाटी आपण त्याच्यामध्ये तूप टाकूया आणि तूप टाकल्यानंतर एक वाटी आपण त्याच्यामध्ये हे ग गहू गव्हाचं पीठ म्हणजे कणिक टाकूया, ज्याच्यामुळे ब कारण डाय डायरेक्ट ड्रायफ्रूटची बर्फी आपण करू शकत नाही. तर इथं आता एक वाटी मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तूप घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी कणिक टाकायची आहे आणि कणिक आपल्याला चांगली वर खाली करू करू म्हणजे पॅनमध्ये फिरू फिरू समजा पाच पाच ते दहा मिनटं भाजायची आहे, जोपर्यंत आपली कणिक लालसर भाजल्या जात नाही, कारण ती जर कच्ची राहणार तर खाण्याची मजा नाही येणार. तुम्हीसुद्धा हे नक्कीच ट्राय करा आणि मोठ्यांनासुद्धा ट्राय करायला सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता ही कणिक मी लालसर भाजून घेणार आहे, बरोबर.
वस्ताद हे आहे, हे वस्ताद आहे आपली.
हा काय करता, लेकरू रोळ आहे ना, सुधरलं पाहिजे ना. आता तूप खाल्ल्याबरोबर रूप येत असते काय?
नाही
काल मी एक रेसिपी टाकली की नाही, एक बाई म्हणते म्हणूनच तो पोरगा एवढं सुधरेल आहे. म्हणजे काय तूप खाल्ल्याबरोबर रूप येत असते काय? आणि दोन तीन दिवसापासून आपण स्टार्ट केलं,
लोक पागल आहे.
लोक खरंच पागल आहे.
आणा इकडे तो. आता हे आपण लालसर.
तर तुम्ही बघू शकता आता आपली कणिक लालसर भाजल्या गेलेली आहे मस्तपैकी. तर जी आपण पावडर काढली होती ना काजू बदाम आणि डिंकची, तर ते पावडर आता सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ते सुद्धा थोडीशी परतून घ्यायची आहे जोपर्यंत लाल होत नाही, कारण याच्यामध्ये काजू बदाम आणि डिंक आहे. तसं मुलं डिंक खातात का नाही, परंतु याच्यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि वजनसुद्धा वाढण्यास मदत होते. कारण मला खूप अनुभव आलेला आहे, हे मी स्वराजला देत आहे तर, आणि भूकसुद्धा खूप छान लागते. आणि जेव्हा हे लालसर होऊन जाणार, एकजीव होऊन जाणार, तर याच्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर असते ना, ते एक चम्मच टाकायची आहे. वेलची पावडर एक च एक वाटी खोबरं किस टाकायचं आहे आणि एक वाटी आपल्याला गूळसुद्धा लागणार आहे. तर सर्वप्रथम याच्यामध्ये मी जे खोबरं किस होतं ना, म्हणजे खोबरं किसून घेतलेलं होतं मी, तर ते सुद्धा मी आता एक वाटी घेतलं होतं, तर ते सुद्धा टाकून दिलं, परतून घेतलं आणि ते सुद्धा लालसर होईपर्यंत वाट बघितली. जेव्हा ते लालसर होऊन जाते तर त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच वेलची पावडर टाकायची आहे, कारण टेस्ट यायला हवी, नाही तर मुलं खात नाही. आणि तशी जर मुलांनी ही बर्फी खाल्ली नाही तर तुम्ही ना दुधातसुद्धा ती बर्फी म्हणजे ती पावडर देऊ शकता, आता चॉईस तुमची आहे. परंतु स्वराज तशीसुद्धा बर्फी खातो, त्याच्यामुळे मी ही केलेली आहे, कारण केल्यानंतर तो आवडीने ही बर्फी खात असतो, कारण आपल्याला सवय लावावी लागते मुलांना, त्याच्याशिवाय त्यांना ती सवय होत नाही. तर आता मी याच्यामध्ये एक चम्मच वेलची पावडरसुद्धा टाकून घेणार आहे, जे की मी पोळपाटवर वेलची पावडर टाकली होती आणि साखर टाकली होती, तर ती आता वेलची पावडर मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ए एक वाटी गूळ असतो ते टाकणार आहे आणि चा छानपैकी परतून घेणार आहे. आणि ते थोडंसं पातळ झालं की लगेच आपल्याला एका ताटामध्ये टाकायचं आहे आणि ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते टाकायचं आहे. तर ही आपण वेलची पावडर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा एकदा आता आपण हे परतून घेऊया, बरोबर ना. आता हीच हेच बर्फी मी स्वराजला देत असते, परंतु त्या ताई बोलल्या की बाबा तुझा मुलगा असा आहे तसा आहे, तर जाऊ द्या ना बाबा, सुधरायचा मी प्रयत्न करत आहे ना माझ्या मुलाला. तर आता आपण याच्यामध्ये गूळ पण टाकू दे टाकून दिलेला आहे, बघू शकता. आणि गूळ टाकल्यानंतर आपल्याला ते परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं, बरोबर. आणि परतून घेतल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण हे सर्व गरम असते, त्याच्यामुळे गुळाचं पाणी लवकर येते. आणि जर गॅसवरच तुम्ही हे शिजवत बसाल तर त्याच्यामुळे ते जास्त प्रमाणाच्या बाहेर पातळ होणार आणि त्याच्यामुळे तुमची बर्फी बिघडू शकते. तर तुम्हाला गॅस गूळ टाकल्याबरोबर एक ते दोन मिनिटांनीच बंद करून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे जोपर्यंत हा गूळ एकजीव होत नाही. ताट ताटाला तूप लावायचं आहे. तूप लावल्यानंतर हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचे मस्तपैकी काप पाळायची आहे. ही बर्फी एक महिन्यापर्यंत व्यवस्थित राहते, खराब होत नाही आणि लहान मुलांसोबत मोठी व्यक्तीसुद्धा ही बर्फी आवडीने खाऊ शकते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी ही बर्फी नक्कीच ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका आणि टेस्ट टेस्ट नक्कीच चेक करा की तुम्हाला ही बर्फी आणि रेसिपी कशी वाटली. तर आता उद्यापासून स्वराज मस्तपैकी शाळेत जाणार आहे, त्याच्या टिफिनमध्ये मी ही बर्फी देणार आहे आणि तुम्हीसुद्धा मुलांना शाळेत टाकलं का ते नक्कीच सांगा. तर भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.